आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर वराटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी आणि देवरुख सिटीमध्ये, म्हणजे सिटीपासून एक 5 ते 10 मिनटं अंतरावरती हा एक छोटासा Bungalow घेऊन आलो आहे. आणि हा Bungalow प्लस त्याच्या आतमध्ये असलेले फर्निचर, इलेक्ट्रिक जे ॲक्सेसरीज आहेत त्या सकट आपल्याला हा द्यायचा आहे पूर्ण. चला तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण हा Bungalow पाहून घेऊया. मित्रांनो, हा आपला प्लॉट तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये आणि देवरुख स्टँडपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती हा पूर्ण प्लॉट आहे. आणि सुंदर असं लोकेशन आहे, सुंदर असं स्ट्रक्चर आहे, एकदम सुंदर असं बांधकाम आहे आणि प्लस Bungalow प्लस एक विहीर आहे. पूर्ण 12ही महिने पाणी असणारी विहीर आहे इथे. आणि प्रशस्त असा सुंदर असा हे म्हणजे Bungalow बांधलेला आहे. छोटा Bungalow आहे हा पूर्ण, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, या बंगल्याची कॉस्टिंग टोटल 50 लाख रुपये ह्या बंगल्याची कॉस्टिंग आहे आणि Loan Facility आपल्याकडे अवेलेबल आहे या बंगल्यासाठी. त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट क्लिअर पाहिजेत पहिली गोष्ट, म्हणजे टोटली तुमचे IT return किंवा काय तुमची म्हणजे पगार स्लिप वगैरे तुमची असेल त्यावरती तुमची Loan Facility डिपेंड राहील. तर मित्रांनो, चला आपण आता हा Bungalow आतून पाहून घेऊया. टोटल हा प्लॉट 3.25 गुंठाचा NA plot आहे आणि ह्याच्यामध्ये हे 1300 स्क्वेअर फूटचा हा Bungalow आहे. ही बाहेरील आपली गॅलरी आहे, हा आपला हॉल आहे. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशन आहे, झुंबर वगैरे लावलेलं आहे. हा सोफा सीट वगैरे पूर्ण द्यायचाच आहे, फर्निचर त्यामध्येच आहे, प्लसमध्येच इन्क्लुडिंग आहे पूर्ण. हे किचन आहे मित्रांनो, बघू शकताय सुंदर असं प्रशस्त असं किचन आहे, सुंदर असं हे मध्ये केलेले आहे. डायनिंग टेबल वगैरे सुंदर अशा म्हणजे पद्धतीने ठेवलेला असं डायनिंग टेबल वगैरे आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. सुंदर असं म्हणजे देवरूम वगैरे समोरच आहे, बघू शकताय. आणि आपलं किचन रूम एकदम टकाटक, फ्रीज वगैरे आहे, फ्रीज पण त्यामध्ये मिळणार आहे. हा AC आहे, याच्यामध्ये लॉयडचा AC आहे, तो पण त्यामध्ये इन्क्लुडिंगच आहे पूर्ण असा. आपण बेडरूम बघून घेऊया. हा एक बेडरूम आहे, बघू शकता. हा बेडरूम म्हणजे फर्निचर सकटच पूर्ण द्यायचा आहे. हा फर्निचर इन्क्लुडिंग आहे त्यामध्ये प्राईजमध्ये आपल्या.
सुंदर असं लोकेशन आहे. बघा, बाहेरील बाजू बघू शकता, निसर्गमय म्हणजे वातावरण आहे. खिडक्या वगैरे मस्तपैकी मोठ्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही म्हणजे खिडकीच्या इथे बसून बाहेरच्या निसर्गाचा म्हणजे आपण आनंद घेऊ शकताय. हे आपला टॉयलेट बाथरूम आहे पूर्ण, म्हणजे इंडियन पद्धतीचं पण आहे आणि आपल्या इंग्लिशमध्ये पण टॉयलेट आपलं आहे. हा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. हे फर्निचर आहे कपाट, हे पण त्यामध्ये इन्क्लुडिंग आहे. बघू शकताय बेडरूम वगैरे मस्त सुंदर असं बांधकाम आहे. सुंदर असं टॉप क्लास असं बांधकाम आहे, एकदम फिनिशिंग वगैरे जबरदस्त आहे. कलरिंग वगैरे म्हणजे पूर्ण क्लिअर आहे. तुम्हाला काहीसुद्धा करायची गरज नाही, डायरेक्ट रेडी आहे. डायरेक्ट तुम्हाला यूजमध्ये काय करायचं आहे त्याचं काहीसुद्धा मेंटेनन्स नाही. पूर्ण घर एकदम मेंटेनन्स वगैरे सगळं म्हणजे टाईम टू टाईम क्लिअरली केलेलं आहे. हा बाथरूम आहे, बघू शकता, शॉवर वगैरे सगळे म्हणजे आपल्याकडे आहे. आणि टॉयलेट दोन प्रकारचे आहे, इंडियन पण आहे आणि आपला इंग्लिशमध्ये पण आहे, कमोड पण आहे. सुंदर असा म्हणजे हे बघा, बघू शकता मित्रांनो, इथे आपल्याकडे इंडियन टॉयलेट वगैरे आहेत. आणि हा इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर पण त्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडिंगच आहे. तर चला आपण आता वरती टेरेस बघूया, टेरेसला आपण जाऊया. हे बघा, सुंदर असं केलेलं आहे, जिना वगैरे म्हणजे चांगल्या पद्धतीने जिना वगैरे केलेला आहे. आणि मटेरियल वगैरे सगळं ब्रँडेड आहे, सगळे नल वगैरे सगळे ब्रँडेड आहेत. म्हणजे ह्या घरासाठी जे काही मटेरियल वापरण्यात आलं आहे ते पूर्ण ब्रँडेड असं मटेरियल आहे, पूर्ण ब्रँडेड मटेरियल आहे पूर्ण. आपल्या या घराला जे आता कन्स्ट्रक्शनसाठी पण ते सिमेंट वापरलं आहे ते पण अल्ट्राटेक सिमेंट आहे पूर्ण. लोखंड वगैरे सगळं चांगल्या पद्धतीचं वापरलं आहे, नवीनच आहे जरा. बघू शकता मित्रांनो तुम्ही बाहेरचा हा निसर्ग बघू शकताय, सुंदर असं लोकेशन आहे. आजूबाजूला पण वस्ती आहे आणि परत आता डेव्हलपिंग एरिया आहे पूर्ण. सुंदर असं लोकेशन आहे मित्रांनो. मेंटेनन्स वगैरे पूर्ण घराचा टाइम टू टाइम केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, खालचं फ्लोअरसुद्धा एकदम सुंदर असं म्हणजे एकदम टाइम टू टाइम याचं मेंटेनन्स वगैरे घराचा टाइम टू टाइम पूर्ण केलेला आहे. सुंदर असं आहे. आणि ह्या याच्यामध्ये लागवडसुद्धा केलेली आहे. एक दोन कलम आहेत, दोन नारळाची झाडं आहेत. कलम म्हणजे आंब्याची झाडं दोन आहेत, दोन नारळाची झाडं, एक पेरूचं झाड, एक सीताफळचं झाड, एक सोनचाफ्याचं झाड आणि 5 प्रकारचे जास्वंद असे त्यांनी लागवड वगैरे केलेली आहे ह्या प्लॉटमध्ये. हा जिना आहे, सुंदर असं लोकेशन बघू शकता मित्रांनो. आणि हा आपला देवरुख स्टँडपासून 2-2.5-3 किलोमीटर अंतरावरती आहे. 5 ते 10 मिनिट लागतात फक्त. शाळा कॉलेज वगैरे सगळं जवळ, 5-10 मिनिटाच्या अंतरावरती शाळा कॉलेज वगैरे सगळं आहे. आणि विहीर आहे, पाण्याचं काय टेन्शन नाही, फुल पाणी आहे. रेल्वे स्टेशनपासून 23 kilometre, Sangameshwar railway 23 kilometre, Ratnagiri railway station 42 ते 40 किलोमीटर आहे आणि मुंबई 310 किलोमीटर आणि पुणे 274 किलोमीटर.
या डिस्टन्सवरती हे पूर्ण प्लॉट आहे. आणि हा प्लॉट आपला टोटल 50 लाख रुपये कॉस्टिंग आहे आणि याच्यामध्ये पण नेगोशिएबल, साईडली नेगोशिएबल थोडंफार होणार आहे आणि लोन सुविधा पण अवेलेबल होईल, पण ती तुमच्या डॉक्युमेंटवर डिपेंड राहील. लोनचा पण आपण प्रपोजल तुम्हाला करून देऊ शकतो, पण ते तुमच्या डॉक्युमेंटवर डिपेंड राहील. सिबिल स्कोअर वगैरे किंवा इतर अन्य डॉक्युमेंटवर तुमचं डिपेंड राहील. आणि हा पूर्ण प्लॉट 3.25 गुंठ्याचा आहे आणि 1300 स्क्वेअर फूटचं हे बांधकाम आहे. सुंदर असं लोकेशन आहे. वॉल कंपाऊंड आहे, पूर्ण घराला वॉल कंपाऊंड आहे, त्यामुळे काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, कोणाची अडकटी नाही. गेट वगैरे सगळं म्हणजे स्टार्ट टू एंड पूर्ण असा रेडी टू, पूर्ण रेडी म्हणजे एकदम रेडीमध्ये घर आहे पूर्ण, बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकनचं पण चिन्ह ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चला मित्रांनो, मिळूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ता धन्यवाद.